देशातील बांबूची माहिती देणारे सर्वांच्या पसंतीचे यूट्यूब चॅनेल बांबू महान्यूज. आपण पाहत राहा बांबू महान्यूज चॅनेल. आमचे चॅनेल आपण सबस्क्राईब करा व शेअर करा.
नमस्कार, मी पाटलो पाटील. बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण बांबूच्या प्रसारासाठी, बांबूच्या माहितीसाठी विविध ठिकाणांना भेटी देत असतो. सीमा बायोटेक ही जी कंपनी आहे, टिश्यू कल्चर बांबू रोपाची निर्मिती करणारी, महाराष्ट्रातील नाही तर देशभरातली ख्यातनाम कंपनी आहे, ज्यांच्या बांबूच्या रोपांना देशभर मागणी असते. विविध प्रकारची बांबूची रोपं ते करत असतात. आज माझ्याबरोबर विकास पाटील सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
जे ॲग्रॉनॉमिस्ट आहेत आणि सीमा बायोटेकमधले एक महत्त्वपूर्ण अधिकारी आहेत की ज्यांचं बांबूमध्ये बरंचसं काम आहे. त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की बांबू रोपाबद्दलची जी निर्मिती, व्यवसाय या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलू.
नमस्कार. मी आधी पाटोबा पाटील साहेबांचं स्वागत करतो, कारण ते आता बांबूमध्ये बरीचशीच माहिती लोकांना देणे, इथून पुढे आता ते प्रक्रिया, बांबू प्रक्रियेविषयी पण चांगलं काम करत आहेत.
नमस्कार सर.
तेव्हा मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
कारण बांबूमध्ये असं कनेक्टिव्हिटी करणं, सगळ्या लोकांना जोडण्याचं एक चांगलं काम ते करत आहेत.
जी सीमा बायोटेक कंपनी आहे, त्याच्याबद्दलही लोकांना थोडी उत्सुकता असते की बाबा कशा प्रकारचं काम आहे त्यांचं.
सीमा बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही टिश्यू कल्चर क्षेत्रातील एक देशातील अग्रगण्य कंपनी आहे. 2002 पासून आपण टिश्यू कल्चर क्षेत्रामध्ये काम करतोय. सुरुवातीला केळी रोपांच्या मध्ये आपण काम करत होतो, त्यानंतर सागामध्ये काम करतोय, नंतर बांबूमध्ये काम चालू केलं. साधारणतः 2020 साली आपण बांबूमध्ये काम चालू केलं. 2021-22 पासून आपण महाराष्ट्र शासनाला रोप पुरवठा चालू केली तशी आपली कंपनी आहे ही DBT म्हणजे डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी, ही सेंट्रल गव्हर्नमेंटची जी एजन्सी आहे त्याची सर्टिफाईड कंपनी आहे.
बांबूची.
महाराष्ट्र शासनाचे जे आयुक्त लेवलचे सीड परवानाधारक कंपनी आहे. म्हणजे सगळी मानांकनं व्यवस्थित तंतोतंत पाळणारी ही कंपनी आहे. आणि केळी बाबतीत किंवा इतर रोपांच्या बाबतीत बघितलं तर आपले 60 ते 70% कस्टमर हे रिपीटेड कस्टमर आहेत केळीचे. म्हणजे एक स्वतःचं चांगलं नाव असणारी ही कंपनी आहे. आज आपण बांबूविषयी बोलायचं झालं तर बांबूमध्ये आम्ही 2020 पासून बांबू रोपांचं उत्पादन चालू केलं. पहिल्यापासून त्याचा सोर्स अतिशय गुणवत्तापूर्ण असावा यासाठी कंपनीच्या मॅनेजमेंटचा आग्रह होता. त्यामुळं जे काही ओरिजिनल कल्चर होतं, आपण उदाहरणार्थ आता बल्कवाचं आणि ब्रँडी सी ॲस्पर हे कल्चर IWST बेंगलोरमधून घेतलं. तर जे टुल्डा आहे त्याचं कल्चर आपण जबलपूरच्या ट्रॉपिकल रिसर्च इन्स्टिट्यूट आहे फॉरेस्टचं, तिथून घेतलं. म्हणजे दोन्ही कल्चर घेताना आपण ऑथेंटिक कल्चर घेतली, जेणेकरून लोकांना एक ऑथेंटिक सोर्स मिळावा. जो टिश्यू कल्चरचा मेन हेतूच असा आहे की लोकांना ऑथेंटिक सोर्स मिळावा. तर दोन्ही नावाजलेल्या संशोधन केंद्रात
सायंटिफिक संस्थेत घेतल्यामुळे टेक्नॉलॉजी प्रूव्ह होऊ शकते.
त्यांना आणि आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे पूर्णपणे सर्टिफाईड आहे. आणि गेली 22-23 वर्ष झालं आपल्याला टिश्यू कल्चर क्षेत्रातला अनुभव आहे. आजपर्यंत आपण बघितलं तर 21-22 पासून आपण गव्हर्नमेंटला सातत्यानं टिश्यू कल्चरची रोपं पुरवठा करतोय. मग त्यांच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या बांबू डेव्हलपमेंट बोर्डाच्या काही योजना असतील त्या योजनांसाठी देतोय. पोखरा योजना आहे त्यासाठी देतो. म्हणजे बऱ्याच शासकीय योजनांसाठी आपली रोपं लोक घेऊन जातात. हे गव्हर्नमेंट लेवलला झालं. छत्तीसगडला सुद्धा आपण बांबू रोपे पुरवठा करण्यासाठी आपली निवड झाली आहे. त्याबरोबर आज खाजगी क्षेत्रामध्ये म्हटलं तर महाराष्ट्राबरोबर कर्नाटक आहे, आंध्र आहे, गुजरात आहे, अगदी UP, MP, हरियाणापर्यंत आपली रोपं, जो बहुतांश राज्यांच्या मध्ये आपली प्रायव्हेट जे डीलर आहेत त्यांना रोपांचा पुरवठा होतो. आजकाल टिश्यू कल्चर बांबू रोपांच्या बाबतीत लोकांच्या काही तक्रारी येतात, मी त्याच्या सखोलमध्ये जात नाही. पण आपण सातत्यानं गुणवत्तापूर्ण रोप पुरवठा केल्यामुळं शासकीय आपण एजन्सीना तर रोप पुरवठा करतोच, पण हे जे काही खाजगी डीलर आपले वेगवेगळ्या राज्यात आहेत ते आपल्या वर्षाला अगदी रेग्युलर आपल्याकडून नियमितपणे रोपांची खरेदी करतात. त्यामुळे या वर्षीचा आपण सीझन बघितला तर आपल्याला बल्को आणि टुल्डा या जातीच्या आपण रोपांची तयारी केलेली आहे. बल्कोचे जवळजवळ 7 ते 8 लाख रोपं आपल्याकडे आज रेडी आहेत. इथून पुढे नेटपॉटचं आणि उत्पादन सुरू आहे. टुल्डामध्ये आपल्याकडे 2 ते 3 लाख रोपं आज आपल्याकडे रेडी आहेत. आणि आज सुद्धा उन्हाळा असला तरी लोकांची लागवड करण्याची मानसिकता आहे.
म्हणजे जिथं पाणी उपलब्ध आहे तिथं
उपलब्ध आहे तिथं अगदी ह्या उन्हाळ्यात सुद्धा यशस्वी लागवड मागच्या 3-4 वर्षापासून बघतो. पाण्याची व्यवस्था असेल तर अगदी उन्हाळ्यात सुद्धा लागवड लोक करतात.
करतात. बरोबर. म्हणजे त्यांना पावसाळ्यात थांबायची काही गरज वाटत
गरज नाही, त्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, ते करू शकतात. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्यात 17% क्षेत्र बागायत आहे, बाकीचं जिरायत आणि पड जमिनीमध्ये बांबू लागवड करायला फार मोठा स्कोप आहे. आज शासनाचा आपण योजना बघितला तर अतिशय चांगल्या योजना शासनानं दिलेल्या आहेत आणि याचा लाभ घेतला तर एवढ्या मोठ्या पड जमिनीवर आपण बांबू लागवड करू शकलो तर येणाऱ्या काळामध्ये इंडस्ट्रीसाठी ते फार चांगलं होणार आहे.
चांगली गोष्ट आहे सर. पर्यावरणासाठी बांबूची गरज आहे हे तर आता सर्वश्रुतच आहे. शासन त्यासाठी पण प्रमोट करत आहे. शेतकऱ्यांनी पण पुढे येऊन बांबू लागवड केली पाहिजे. बांबूच्या व्हरायटी ज्या केलेल्या आहेत त्यामध्ये महत्त्वपूर्ण व्हरायटी कुठल्या कुठल्या आहेत?
आता आपण या वर्षी आपल्याकडे प्रोडक्शनमध्ये असणाऱ्या एक बल्को आहे आणि टोल्डा आहे. बल्को ही आता सगळ्यात जास्त मागणी असणारी बांबूची जात आहे. आणि आपल्या इथले जे काही पड जमिनी असतील, अगदी कोकणापासून म्हणजे आपण बघितलं की शार्पट जमिनीमध्ये सुद्धा हा बांबू चांगल्या प्रकारे येतो बल्कोआ, आणि कोरड्या वातावरणात सुद्धा चांगल्या प्रकारे येतो. त्यामुळे आता सगळ्यात जास्त मागणीसाठी असणारा हा बांबू आहे बल्कोआ. आणि बायोमाससाठी चांगला आहे, नगावर विकायला चांगला आहे. येणाऱ्या काळामध्ये काही औद्योगिक वापर असतील, मग तुमचं प्लायवूडचं असेल, पेपर पल्प असेल, ह्या सगळ्यासाठी बल्कोआ चांगला ठरतोय. त्यामुळे बल्कोआची मागणी चांगली आहे ना. तर तुम्ही बघितलं जवळजवळ 7-8 लाख रोपं आपल्याकडे सीझनसाठी तयार आहेत. आता सुद्धा ह्या रोपांची मागणी आहे. दुसरी व्हरायटी आपल्याकडे टुल्डा बांबू आहे. काही लोकांना कसं आहे की टुल्डा ही व्हरायटी सुद्धा मागायला लागलेत, कारण हा बरोबर, हे पेर मोठा असल्यामुळे ते अगरबत्तीसाठी मागणी आहे आणि त्याला फुटवा चांगला आहे.
अगरबत्तीसाठी.
म्हणजे बायोमाससाठी सुद्धा ते आपण बल्कोसारखी वापरू शकतो, आधाराला सुद्धा ती वापरू शकतो.
त्यात पण.
आणि थोडासा सॉफ्ट आहे, त्यामुळे तो विणकामासाठी सुद्धा तो चांगला आहे. म्हणजे ह्या दोन्ही व्हरायटी अशी आहेत की मल्टीपर्पज आहेत, मल्टिपल यूजच्या आहेत आणि आपल्या वातावरणाला चांगल्या सुटेबल आहेत. त्यामुळे ह्या दोन व्हरायटींची मागणी लक्षात घेऊन आम्ही ह्या दोन व्हरायटींचं मोठ्या प्रमाणात उत्पादन केलेलं आहे आणि येणाऱ्या सीझनसाठी आम्ही तयारीत आहे.
म्हणजे खूप वर्षापासून तुमचा सगळा अनुभव असल्यामुळे बाबा कोणत्या प्रकारची आपल्याला शेतकऱ्यांसाठी उपलब्धता करून द्यायला पाहिजे, त्याचा तुम्ही विचार करून हे सगळं केलेलं आहे.
बरोबर बरोबर हा, त्याचा विचार करून ह्या दोन व्हरायटी तयार केलेल्या आहेत.
चांगली गोष्ट. चांगली गोष्ट आहे.
आणि इथं तुम्ही आता बघितलं की प्रायमरी हार्डनिंग पासून सेकंडरी हार्डनिंग पर्यंत अतिशय काटेकोरपणे नियोजन केलं जातं. इथं रोपं आल्यानंतर परत त्याचं सॉर्टिंग केलं जातं आणि सॉर्टिंग करून शेतकऱ्याला देताना सुद्धा चांगली हार्डनिंग झालेली रोपं दिली जातात.
बरं, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला जे रोप द्यायचं ते अतिशय उत्तम दर्जा असलेलं आणि चांगलं असावं असं.
उत्तम दर्जा, त्यामुळं त्यामुळं मागच्या 4-5 वर्षापासून एकदा शेतकऱ्याचे प्लॉट बघितले की आजूबाजूचे शेतकरी आपोआप एक नॅचरल मार्केट वाढलेलं आहे आमचं. कस्टमर बेस चांगला वाढलेला आहे त्यामुळे.
म्हणजे मागील ज्या शेतकऱ्यांनी नेले त्याचे अनुभव चांगले असल्यामुळे.
हा, नक्की नक्की.
बरोबर.
महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा.